तर शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आजचा विषय आहे तो म्हणजे कलिंगड. कलिंगड व्यवस्थापनामध्ये सुरुवातीपासून काय केलं पाहिजे किंवा समजा महिना झाला असेल तर कळी सेटिंगच्या वेळेस काय केलं पाहिजे, तर ते आता आपण बघू. पण त्याच्या आधी पहिल्यांदा तुम्ही सबस्क्राईब चॅनल करा, तिथं एक बटन दिसते, ते जाऊन सबस्क्राईब करा. तर पहिली गोष्ट म्हणजे कलिंगड बघायला गेलं तर हे कलिंगड वेलवर्गीय पीक आहे आणि वेलवर्गीय पिकामध्ये त्याचं प्रमाण म्हणजे कसं असतं, त्याला जेवढं तुम्ही देईल तेवढं ते खाण्याचं काम करत असतं आणि त्याला एकदम देऊन चालत नाही, थोडं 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 द्यावं लागतं, तेव्हा ते <clears throat> proper तुम्हाला ग्रोथ दाखवतं किंवा चांगली वाढ त्या ठिकाणी दिसून येते. आता हे जो प्लॉट तुम्ही बघताय तर हा प्लॉट बघायला गेलं तर बियाण्याचा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये आपण रोपं लावली नव्हती तर त्या ठिकाणी बी लावलं होतं आणि बी लावलं असताना <clears throat> त्या ठिकाणी 24 जानेवारीची लागण आहे आणि आत्ता बघायला गेलं तरी एक त्या ठिकाणी 21 ते 22 दिवस पूर्ण झालेले आहेत प्लॉटला. आणि आत्ता तुम्ही ही वाढ बघू शकताय, एक अशी चांगली जबरदस्त वाढ झालेली आहे, इथपर्यंत अशी चांगली चांगली वाढ आहे. त्याच्यामध्ये कोणता त्या ठिकाणी थ्रिप्स नाही किंवा तुडतुडे वगैरे काय नाही, नाग आहे वगैरे कोणतं प्रमाण नाही. आता हा प्लॉट आलाय तो म्हणजे आलाय म्हणजे कसा आलाय आता, तर पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा कलिंगडाचा प्लॉट असतो तेव्हा शेतकऱ्यांचा एक मोठा प्रॉब्लेम असतो की तो म्हणजे वेल वाढत नाहीत किंवा वेल येतात आणि ह्या स्टेजला येऊन थांबत असतात वेल. तर मग ह्या स्टेजला येऊन वेल थांबतात आणि वेल असं पुढं वाढत नाहीत. <clears throat> मग याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी जेव्हा आपला प्लॉट 15 दिवसाचा होईल तेव्हा एक स्पॉट ड्रिंचिंग घेणं गरजेचं आहे. आता स्पॉट ड्रिंचिंग म्हणजे नक्की काय, तर स्पॉट ड्रिंचिंग म्हणजे ड्रीप तर आपल्या कलिंगडाला आहेच, पण ड्रीपमधून तुम्ही लिक्विड न सोडता एक स्पॉट ड्रिंचिंग घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये 19 19 19 असेल, मायक्रोन्युट्रिएंट असेल, एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक. याचं जर डायरेक्ट तुम्ही पंपाच्या साह्याने जर समजा इथं जर डायरेक्ट मुळामध्ये जर आळवणी केली तर ते जास्त त्या ठिकाणी फायदेशीर ठरतं. तुम्ही ड्रीपनं 3 वेळा जरी खतं सोडली आणि पंपानं जर एक वेळा जर त्याच्या बुडक्या ड्रिंचिंग घेतलं तर ते 3 ड्रीपच्या माध्यमातून सोडण्याच्या बरोबर असतात. त्याच्यामुळे स्पॉट ड्रिंचिंग घेणं गरजेचं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे दुसरा प्रादुर्भाव असा होतो की जेव्हा 2 पानाचं आपलं कलिंगड होत असतं, आता इथं 2 पानाचं बघायला भेटेल आपल्याला की जेव्हा ह्या स्टेजमध्ये कलिंगड असतं तेव्हा प्रॉब्लेम काय येत असतो तर त्याच्यामध्ये बघायला गेलं तर नागाळी फिरणे किंवा थ्रिप्सनं चाटणे किंवा त्याच्यावर रेषा पडणे ह्यांसारखं प्रमाण होत असतं. त्याच्यासाठी काय करायचं तर एक चांगला स्प्रे म्हणजे आलिकासारखा असेल कीटकनाशक आणि स्कोरसारखा असेल किंवा एक चांगलं रोको असेल किंवा बाविस्टीन किंवा आपण सापसारखी बुरशीनाशक कोणते कोणते घ्या, त्याच्यामध्ये सिस्टमॅटिक कॉन्टॅक्ट असं दोन्ही प्रकारचं बुरशीनाशक आलं पाहिजे. आणि आलिकासारखं असेल किंवा शार्पसारखं असेल अशी कीटकनाशक जर घेतली तर त्या ठिकाणी थ्रिप्स किंवा तुडतुडं मावा याचा प्रादुर्भाव कमी दिसून येईल. आणि एकदा का पानावरती आपल्या रेषा वगैरे पडल्या नाहीत की झाड थांबत नाही. एकदा रेषा वगैरे पडल्या किंवा थ्रिप्स जर चाटलं तर त्या ठिकाणी झाडाची वाढ थांबण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे ते पहिलं महत्त्वाचं आहे. आता याच्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये एक तुम्ही 21 ते 25 दिवसापर्यंत 19 19 19 कंटिन्यू चालू ठेवलं, जर ड्रीपमधून जरी ठेवलं आणि एक स्पॉट ड्रिंचिंग घ्यायची. आता ही स्पॉट ड्रिंचिंग घेतल्यानंतर तुम्ही जेव्हा आपल्या त्या कलिंगड पिकाला जेव्हा 21 किंवा 25 दिवस पूर्ण होतात, तिथून पुढं 12-61-0 आपल्याला सोडायला चालू करायचे. आता 12-61-0 का सोडायचे, तर 12-61-0मध्ये 61% जो असतो तो फॉस्फरस असतो आणि इथून पुढं फॉस्फरसची जास्त गरज असते. मुळांची वाढ असेल किंवा वेलीची वाढ असेल ही होणं गरजेचं असतं. आणि त्याच्यामध्ये दुसरं काम करत असतं की फॉस्फरस ते म्हणजे चांगली वेलांची वगैरे वाढ होत असते. त्याच्यामुळे 12-61 घेणं गरजेचं आहे आणि फुटवा निघण्यास किंवा चांगली मदत होत असते. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा 12-61 आपण सोडतो तेव्हा ते एक 12-61ची एकदा स्पॉट ड्रिंचिंग घेणं गरजेचं असते आणि त्याच्यासोबत सेम मग काय सांगितल्याप्रमाणे 12-61-0 असेल, मायक्रोन्युट्रिएंट असेल आणि कीटकनाशक एक बुरशीनाशक हे घेणं गरजेचं आहे. कारण कीटकनाशक बुरशीनाशक मित्रांनो कलिंगड प्लॉटला बुरशीनाशक देणं हे गरजेचंच आहे. एक तुम्ही 8 ते 10 दिवसातून एकदा बुरशीनाशक तुमच्या ड्रीपमधून गेलंच पाहिजे. कारण सगळ्यात महत्त्वाचा पुढं जाऊन प्रादुर्भाव असा होतो की जेव्हा कलिंगड आपलं सेट होत असतं, जेव्हा 100 ग्रॅम 150 ग्रॅमचं जेव्हा फळ होत असतं तेव्हा प्लॉट जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे बुरशीनाशक देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आपण कलिंगड प्लॉटला कंटिन्युअस पाणी देत असतो, ओलावा धरून जर खाली बुरशी जर साचली तर त्याचा फटका आपल्याला पुढं बसण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे बुरशीनाशक देणं गरजेचं आहे आणि शक्यतो फवारणीतून सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट मिक्सच बुरशीनाशकची फवारणी जर घेतली तर त्या ठिकाणी तुम्हाला चांगला त्याचा फायदा होऊन जाईल. दुसऱ्या पार्टमध्ये आपण बघू की त्या ठिकाणी कळी निघण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा त्या ठिकाणी कोणती फवारणी घेतली पाहिजे ते आपण बघू.